Gudi Padwa हा सण वसंत ऋतूमध्ये येतो, जो निसर्गातील नवा आरंभ आणि नवजीवनाचा प्रतीक आहे. वसंत ऋतू म्हणजे सृष्टीच्या पुन्हा नवा जन्म घेण्याचा काळ, जिथं फुलांची रंगांची उधळण होते, पाखरं गाणी गातात आणि हवेत एक ताजगी आणि उमंग संचारतो. या ऋतूत प्रत्येक गोष्ट नव्यानं फुलतं आणि चैतन्यानं भरलेली असते. गुढीपाडवा हा सण जेव्हा वातावरणात एक नवीन उत्साह, एक नवी आशा भरली असते. निसर्गाचा कणकण आनंदी होतो आणि माणसाच्या हृदयातही एक नवा उमंग आणि प्रेरणा जागृत होतो. हा दिवस फुलांच्या सुवासानं, आकाशाच्या रंगांनी आणि कोवळ्या उन्हाच्या चमकदारतेनं सजलेला असतो. म्हणूनच गुढीपाडवा वसंत ऋतूत येतो, कारण तो आपल्याला जीवनातील नवा आरंभ, नवा आत्मविश्वास आणि नवा आनंद घेऊन येतो. गुढीपाडवा आणि वसंत ऋतू एकमेकांना एक अप्रतिम पद्धतीने जोडतात, जिथं निसर्गाचं चैतन्य आणि माणसाच्या जीवनातील नवा आरंभ एकत्र होतात. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात साजरा होतो. मात्र त्याचं महत्व आणि पद्धती अगदी वेगळ्या आणि अत्यंत खास आहेत. परंतु आज आपल्याला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. गुढी उभारण्याची प्रथा फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे का? त्याचबरोबर ग्रामीण भागात गुढीपाडवा कशा पद्धतीनं साजरा केला जातो आणि शहरी भागात कोणती पद्धत आहे? चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमधून बघूयात. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय शंखनाद प्रस्तुत वेगळी गोष्ट. गुढीपाडवा सणाच्या साजरीकरणाची पद्धत विशेषतः महाराष्ट्रातील ग्रामीण भागात अप्रतिम असते. सकाळी लवकर उठून घराघरात शेणाचा सडा अंगणात घातला जातो. घराच्या दारात स्वच्छ रांगोळी रेखाटली जाते. घराला तोरण बांधलं जातं आणि सर्व घरकाम उरकून गावातील प्रत्येक व्यक्ती उत्सवात सहभागी होतात. संपूर्ण गाव एकत्रित येऊन मंदिरातील पालखीमध्ये सामील होतात. भजन, दिंडी, मृदुंगाच्या ठेक्यावर नृत्य करत गुढीपाडवा उत्सव साजरा करतात. गावातील रस्त्यांवरून पालखी जात असताना बायका तिथं पाय धुवून तिचा मान उंचावतात आणि पालखीच्या समारंभात कीर्तनाच्या मधून आध्यात्मिक शिकवणी ऐकली जाते, जी त्या गावाच्या जीवनशैलीला आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध करतात. शहरी भागामध्ये गुढी उभारण्यासाठी एका बांबूला रेशमी वस्त्र, साखर, गाठी, फुलांचा हार, कडुलिंबाची पानं आणि चांदी किंवा तांब्याचा कलश लावला जातो.
गुढी उभारण्यासाठी वाजत गाजत मिरवणूकही काढली जाते. खर तर गुढी म्हणजे विजयाचा पताका. जेव्हा शालिवाहन राजानं शकांवर विजय मिळवून आपलं राज्य स्थापलं, त्यानंतर समाजानं गुढी उभारून त्याचं स्वागत केलं. इसवी सन पूर्व 230 ते 220 या काळात महाराष्ट्रातील सातवाहन साम्राज्याचा विस्तार झाला आणि शालिवाहन राजानं या विजयामुळं गुढी उभारून आपल्या साम्राज्याची नवी सुरुवात केली. गुढी उभारण्याची परंपरा आजही प्रत्येक घरात असते आणि नवीन वर्षाच्या स्वागताचं प्रतीक बनलेली आहे. आता आपल्याला हे जाणून घेण्याची गरज आहे की संपूर्ण भारतात हा सण वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा होतो. उत्तर भारतात, विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये गुढीपाडवा हा रामाच्या अयोध्येतील परतण्याचा दिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी युधिष्ठिर हस्तिनापुराचा चक्रवर्ती सम्राट बनल्यानंतर युगाब्दाची सुरुवात झाली. सिंध प्रदेशात या दिवशी संत झुलेलालांचा जन्मदिवस साजरा केला जातो. दक्षिण भारतात, विशेषतः कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि तेलंगणात गुढीपाडवा हा उगादी म्हणून साजरा केला जातो आणि हा दिवस स्वातंत्र्य दिनाच्या आनंदाचा प्रतीक आहे. उत्तर भारतात गुढीपाडवा बैसाखी म्हणूनही प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये मुख्यत्वे पंजाबी आणि हरियाणामध्ये उत्साहाने हा दिवस साजरा केला जातो. गुढीपाडवा महाराष्ट्राच्या सांस्कृतिकतेचा एक अमूल्य वारसा आहे. या सणानं फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात विविधतेच्या रंगात रंगलेली एकता निर्माण केलेली आहे. गुढी उभारणं, शालिवाहन राजाच्या विजयाचं प्रतीक असणारा या सणाची पारंपरिक महत्ता आजही जपली जात आहे. गुढीपाडवा म्हणजे विजयाची, नवीन वर्षाची आणि आध्यात्मिक उन्नती साजरी करणारी एक महान परंपरा. गुढीपाडवा, नवा उत्साह, नवी ऊर्जा. नमस्कार, पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.